चंदनाचे हात पायही चंदन, तुका म्हणे तैसे सज्जनापासून पाहता अवगुण मिळे जना. पहा, संत संत सज्जनांकडे जर पाहिलं ना तर पाहता जरी सर्व तर त्यांच्यात गुणच असतील, जरी समाजाच्या दृष्टिकोनातून, प्रपंचिक लोकांच्या दृष्टिकोनातून त्यांच्यात जर तुम्हाला अवगुण दिसला, चुकून जरी अवगुण दिसला ना, तरी पण त्या ठिकाणी मनाला काय म्हणायचं माहिती का? गोडी ते रसाळ अंतरीची. त्यांच्या अंतरंगात अत्यंत प्रेम आणि गोडी असते आणि समाज कल्याणाची भावना असते. आणि पहा, गोडी ते रसाळ अंतरेल, गोडी ते रसाळ अंतरेल, तेथे माझ्या मना होई पक्षीराज, तेथे माझ्या मना होई पक्षीराज, तेथे माझ्या मना होई पक्षीराज. आणि अशा संत महंतांच्या सहवासात राहिल्याने, त्यांच्या संगतीत राहिल्याने आपल्यामध्ये सुद्धा साखरेसारखी गोडी, सर्वांगी साखर अवघी गोड म्हणल्यासारखं आपल्या सुद्धा ते गोड गुण उतरत असतात. आणि पुष्पलताई पाटील महाराजांनी म्हणजे माझ्या गुरुमाऊलींनी अत्यंत सुंदर शब्दामध्ये मार्मिक असं मार्गदर्शन केलेलं आहे, प्रवचन केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. यापुढे दासबोधाच्या दहा ओळी होतील आणि त्यानंतर पुष्पवृष्टी होईल.